मित्रांनो राम राम. हरभरा डाळीसाठी एक पाटाभर पेरणी केलेली आहे आणि याला तुषारनं पाणी न देता आपण मोकळं पाणी दिलं. एक पावसाच्या पाण्यावर उगवण क्षमता झाली आणि एकच पाणी दिलं आता त्याला. आणि एका पाण्यानं आता नंतर फुलं धारण्याच्या नंतर जेव्हा घाटे लागले त्यावेळेस एक पाणी देऊ, कारण एवढ्या जागेत तुषार लावणं काही शक्य होत नाही. आणि मोकळ्या पाण्यानं सुद्धा येऊ शकतं हरभरा, रान हलका आहे. मग जरा मर रोगाचं प्रमाण पण आहे, बरीच झाडं पिवळी पडली. ज्वारीची क्वालिटी पण चांगली आहे रानाच्या हिशोबानं. आणि बाजूलाच श्रीराम एकशे अकरा या गाव वाहनाची ला पेरणी केली. एवढ्या क्षेत्रामध्ये पंधरा किलो बी पडलं बा. आणि अशा प्रकारे गहू आहे. याला तीन पाणी झाली आणि अजून जवळपास तीन पाण्याची आवश्यकता आहे. यंदा थंडीचं प्रमाण चांगलं असल्याने गव्हाची सध्याची स्थिती जरा चांगली वाटते. हे तुरीचं क्षेत्र, तूर काय अजून काढायला आली नाही. हे लाल तुरीचं एकशे पासष्ट ते सत्तर दिवसाचं वाण आहे. जवळपास तेवीस जूनची लागवड आहे आणि काही प्रमाणात हिरव्या, काही प्रमाणात वाळल्या अशा शेंगा तुरीला आहे. आता एक किती उत्पादन येईल या पाऊण एकर रानातला तो एक व्हिडिओ बनवू, म्हणजे किती किती क्विंटल तूर होईल आणि ती पुरती का ना पुरती. आणि याच्या शेजारीचं गहू हा एक दुसरं तिकडा घेऊ जरा थोडं त्याच्यापेक्षा आधीच आहे. हे पण श्रीरामचं ट्रिपल वन एकशे अकराचं वाहन आहे आणि आता हे पोटऱ्यात असून रानकाळीचं असल्यामुळे जरा चांगलं आहे. पहिल्या याच्यापेक्षा खोड्यापेक्षा इकडलं खोडं जरा आधी पेरण्यात आलं आणि रानही चांगलं आहे त्या हिशोबाने.
तर धन्यवाद मित्रांनो.